सोलापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघातून भाजपचे सुभाष देशमुख यांचा सत्याहत्तर हजार एकशे सत्तावीस मतांनी विजयी. सोलापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघाच्या मतमोजणीला आज शनिवार रोजी सकाळी आठ वाजल्यापासून एस आर पी एफ बहुउद्देशीय सभागृहात सुरुवात झाली. या मतदारसंघात एकूण पंचवीस उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात होते. मात्र प्रत्यक्षात आजच्या मतमोजणीत ती दुरंगीच लढत झाल्याचे पाहायला मिळाले. सुभाष देशमुख यांनी एक लाख सोळा हजार नऊशे बत्तीस मते मिळवून ते सत्याहत्तर हजार एकशे सत्तावीस मतांनी निवडून आलेले आहेत. पोस्टल मतमोजणीच्या पहिल्या फेरीपासून ते अखेरच्या सत्तावीसाव्या फेरीपर्यंत भाजपचे सुभाष देशमुख यांनी आपला लीड चढता ठेवला. ताकदवान उमेदवार म्हणून निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले सिद्धेश्वर परिवाराचे प्रमुख धर्मराज काडादी यांना अपेक्षित मत मिळालेले नाहीत. सेनेचे अमर पाटील यांना एकोणचाळीस हजार आठशे पाच मते मिळाली आणि दुसऱ्या क्रमांकावर राहिले, तर प्रहारचे बाबा मिस्त्री यांनी सव्वीस हजार सातशे सहा मते मिळवून तिसऱ्या स्थानी राहिले आहेत. आणि अपक्ष रिंगणात उतरलेले सिद्धेश्वर परिवाराचे प्रमुख धर्मराज काडादी यांना अठरा हजार सातशे सत्तेचाळीस मते मिळवत चौथ्या क्रमांकावर राहावे लागले. आणि वंचित बहुजन आघाडीचे संतोष पवार हे एकाकी लढत दिली आणि अकरा हजार तीनशे त्रेचाळीस मते मिळवून ते पाचव्या स्थानावर राहिले. मात्र भाजपचे सुभाष देशमुख यांनी ही निवडणूक एकहाती लढले आणि ते विजयश्री खेचून आणले आहेत. या निकालातून सोलापूर दक्षिणमधील मतदार हे कोणत्याही नेत्यांच्या इशाऱ्यावर नाचणारे नाहीत, हेच आता या निकालातून सिद्ध झालेले आहे. सुभाष देशमुख यांच्या विजयाने पुन्हा एकदा हा मतदारसंघ भाजपचा बालेकिल्ला अभेद्य राहिल्याचेच दिसून आले.